आज हमारे परिसर में जो गंदगी, जो गटार का पानी और जो नल आता है, नल के जो नल है पानी पीने का नल, उसके पास भी जो गटर का पानी आता, आपके सामने मैं वो सब दिखाने जा रहा हूँ. आप देखिए, ये देखिए, यहाँ पीने का पानी आता, यहाँ पे गटर का पानी भरा हुआ है. यहाँ पे कोई देखने के लिए तैयार नहीं है, क्योंकि सालार गली का जो भी काम है हमारे यहाँ का काम नहीं होता. और उसके साथ साथ यहाँ पे छोटे छोटे बच्चे रहते हैं जो मदरसे को जाते हैं, स्कूल को जाते हैं. आप देख सकते हैं मेरे एरिया की हालत कैसी है. आप देख सकते हैं यहाँ पे गटर का पानी कैसे बह रहा है. और ये एक नहीं, दो नहीं, तीन नहीं, पंधरा दिन से वारंवार आम्ही तिथं महानगरपालिका झोनमध्ये जाऊन आम्ही तिथं आमची तक्रार नोंद केलं. आरिफ शेख म्हणून आमच्या गल्लीतला माणूस दोन तीन वेळा गेला आणि दोन तीन वेळा फोनवर सं संजूक साधला, तरी बी इकडचं काही आमचं काम होत नाही. त्यामुळे आम्ही बोलताना आम्ही बोललं तर वाईट वाटतं लोक. ती सालार आणि आमची सालार गल्लीची तक्रार झोन नंबर सात पाटील साहेबांना आम्ही तक्रार नोंद करता असताना तरी बी उद्या नाहीतर परवा दिवशी येऊन तुमच्या काम वारंवार झोनमध्ये जाऊन तक्रार देऊन काही आमचे गल्लीतले लेडीज गेलेत, काही आमचे सिनियर लोक गेलेत आणि <clears throat> तिनं त्यांना हे बी सांगितले, जर इथं लोकांच्या घरापाशी असं जर गटारचं पाणी येत असेल तर जेवण कुठं कुठं बनवायचं आहे. आम्ही वारंवार तिथं झोनमध्ये जाऊन सांगितलेलं आहे, जर तुम्ही आमच्या लवकरात लवकर तुमचं जे सोपक असतं, जे पकवान असतं, आम्ही तुमच्या पंगरात येऊन तुमच्या ऑफिसच्या समोर आम्ही सोपक करू अशी आमची माग होती. तरी पण आमची गल्लीतलं काम झालं नाही. गल्लीतलं काम काय झालं नाही, फक्त एक माझ्यामुळं जर मुकरी सालारमुळं तुम्ही माझ्या गल्लीतलं काम करत नसाल तर तुम्ही माझं बघू नका. हे गल्लीतले लहान लेकरं बाळ आहेत, आई बहीण आहेत, त्यांच्यासाठी येऊन काम करा. ही परिस्थिती बघा, मी असंच काय बोंबलत नाही तुमच्या समोर येऊन. ही बघा परिस्थिती माझी गल्लीतली, इथं दाखव भाऊ.
अब भी मेरा पौवा स्पेशल आएगा.
आणि लोक नमाजला जातात इकडचे लाल आणि जे तिथनं चालू झालं तर शेवट खालीपर्यंत असलं पाणी, घाण पाणी आणि त्यात ज्या गटारमध्ये जे घाण असतंय ते सगळं बाहेर यायला लागलेत. इकडचे लोक कसं करायचंय आता? ह्यांच्या घरासमोर, आमचे जे मुमताज आहेत त्यांच्या घरासमोर असलं गटारचं पाणी जर जात असेल, इक- इकडे दाखव, इकडे दाखव माझ्या माझ्याकडे जर इथं इथनं ह्यांच्या घरापासनं जर गटारचं पाणी जात असेल तर ही कसं जेवण करणार आणि कसं झोपणार आणि कसं खाणार? ही जर तुमच्या घरापाशी, जर तुमच्या घरा दारासमोर जर ही पाणी आणि हे सगळं जर आलं असतं तर तुम्ही काय केलं असतं? हा प्रश्न मला या प्रभाग चौदा चौदामध्ये ते नगरसेवकांना विचारायचा आहे. आणि तुम्ही वारंवार एकमेकाला तुम्ही तक्रार करून ते ही रोड मी बांधलाय, ते रोड मी काम केलंय म्हणून तुम्ही आज जे तक्रार करताय आणि जे तुम्ही काम करताय, ही बी वाढ तुमच्या स- प्रभागमध्ये येत आहे, तरी बी तुम्ही माझ्या इकडचं काम करत नाही. हो, तुम्ही तुम्ही तुमचे जे भांडणं आहेत ते तुमच्या बाजूला ठेवा. पहिला येऊन इथं गोरगरिबांचे जे अडचण आहेत ते तुम्ही दूर करा. उगा येऊन तुमची ऑफिसमध्ये बसून तुम्ही बोंबलत बसाल हे नाही चालणार इथं. आणि जर असंच जर तुम्ही असं करत असाल तर येणाऱ्या दिवसात शंभर टक्के सालार गल्लीतले जर इकडचे लोक, आई बहीण मला सांगायला लागलेत, आम्ही मतदान करणार नाही. जर असंच तुम्ही माझ्या एरियाची जर हालचे बेहाल जर करत असाल तर ही बरोबर नाही. आणि येणाऱ्या दिवसाला तुम्हाला आम्हाला आमच्यासमोर यायचं आहे, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही आल्यावर तुम्हाला उत्तर बी तसं भेटेल, एवढं तुम्ही लक्षात ठेवा.